प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील सर्वात जुने विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील सर्वात जुने विद्यापीठ आहे मुंबई विद्यापीठ. आता थोडक्यात बघू. बघा, आता महाराष्ट्रातील सर्वात जुने विद्यापीठ मुंबई विद्यापीठ आहे. युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई हे आहे बघा. अठराशे सत्तावन्नमध्ये अठरा जुलै अठराशे सत्तावन्न स्थापन झालेला आहे बघा हा विद्यापीठ. आता आपल्या भारतातील तीन विद्यापीठापैकी हा एक विद्यापीठ आहे. तर हा विद्यापीठ आपल्या महाराष्ट्रातील सर्वात जुना विद्यापीठ आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे, पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे प्रश्न क्रमांक दोन. बघा, महाराष्ट्रातील सर्वात लांब धरण कोणते? महाराष्ट्रातील सर्वात लांब धरण आहे जायकवाडी धरण. आता जर असा प्रश्न आला महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते, तर आता या प्रश्नाचं उत्तर काय होईल, आता हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा, जायकवाडी धरण नाथसागर या धरण म्हणून आपण ओळखतो. आता हा जो जायकवाडी धरण आहे तो गोदावरी या नदीवर आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणापैकी हा एक धरण आहे, जो सर्वात लांब धरण आहे तो आहे जायकवाडी हा धरण. ठीक आहे, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रातील पहिला नगर परिषद दर्जा मिळालेला शहर कोणते? तर कोणतं शहर आहे? तर ठाणे हा शहर. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार चौदामध्ये ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर या जिल्ह्याची निर्मिती झाली होती. केव्हा? दोन हजार चौदामध्ये. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या कायद्याने झाली? आता हे माहिती आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणावीसशे साठ यावेळी झाली होती, परंतु कोणत्या कायद्याने झाली असा प्रश्न आहे. तर मुंबई पुनर्रचना कायदा एकोणावीसशे साठ ही दिनांक ठेवायची आहे आणि हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई आणि आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना एकोणावीसशे साठ असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. मुंबई पुनर्रचना कायदा. ठीक आहे, चला पुढे पाच नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रातील एकमेव हिल स्टेशन जे युनेस्को वारसा स्थळ आहे कोणतं आहे ते? तर थंड हवेचे ठिकाण आहे माथेरान. हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आपल्याला येतो. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे हे तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला पुढे, चला तर मग आता आपण महाराष्ट्रातील काही थंड हवेचे ठिकाणे बघू. आता हे पोलीस भरती जी के बावीस हे काय आहे नेमकी, तर हे पोलीस भरती जी के बावीस माझा इंस्टाग्राम I D आहे, तुम्ही तिथे देखील अभ्यास करू शकता. बघा आता हा प्रश्न काय होतो की हिल स्टेशन आहे ज्याला युनेस्कोचं वारसा स्थळ मिळालेलं आहे, तर तो माथेरान होता. तर आता काही थंड हवेचे ठिकाणे आपण बघू. आता माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे, तर आपल्या महाराष्ट्र. गुलमर्ग आहे बघा जम्मू काश्मीर या राज्यामध्ये, लोणावळा महाराष्ट्र या राज्यामध्येच आहे, नंदा हिल्स आहे कर्नाटक या राज्यामध्ये, उटी आहे तामिळनाडूमध्ये, धरमशाळा आहे हिमाचल प्रदेश आणि महाबळेश्वर महाराष्ट्र या राज्यामध्ये. ठीक आहे, हे काही महत्त्वाचे थंड हवेचे ठिकाण होते. या प्रश्नाचं योग्य उत्तर तर बघितलं असेल तुम्ही. चला पुढे सहा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील पहिले सहकारी साखर कारखाने कुठे स्थापन झाला? तर हे बघा, आपण सर्वाधिक साखर कारखाने अहमदनगर या जिल्ह्यामध्ये होतात, तुम्हाला माहिती आहे. सर्वात जास्त साखर कारखाने अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. आता या अहमदनगरचे नवीन नाव आहे अहिल्यानगर. क्षेत्रफळाने सर्वात मोठा राज्य कोणता, क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता, असे प्रश्न येते. तर बघा क्षेत्रफळाने भारतामध्ये सर्वात मोठा राज्य म्हटलं तर राजस्थान. महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा म्हटला तर अहिल्यानगर. सर्वाधिक विहिरी बघा या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विहिरी आहे. याच जिल्ह्यामध्ये साखर उत्पादन जास्त प्रमाणात होतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे सोलापूर आहे, सोलापूर बघा ज्वारीचे कोठार म्हणतो आपण, ज्वारी ज्वारी खूप जास्त होते सोलापूर या जिल्ह्यामध्ये, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न सात नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर राष्ट्रीय उद्यान. बघा चंद्रपूरमध्ये एक राष्ट्रीय उद्यान आहे, त्याचं नाव आहे ताडोबा. ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि हा महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. आता या राष्ट्रीय उद्यानवरून एक प्रश्न आठवला, तुम्हाला माहिती आहे का की वाघांचा राज्य म्हणून आपण कोणत्या राज्याला ओळखतो? वाघांसाठी प्रसिद्ध आहे तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हा राज्य यामध्ये खूप जास्त वाघ आहे बघा, वाघाची सिटी म्हणून आपण याला ओळखतो मध्य प्रदेश हा हा राज्य. आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेस मध्य प्रदेश हा राज्य आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का मध्य प्रदेश या राज्याची सर्वाधिक सीमा लागलेली आहे बघा आपल्या महाराष्ट्र राज्याला. आता एवढं तुम्हाला जमत असेल तर खूप चांगली स्टडी तुमची आहे असं समजत चला. आठ नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावली? असे खूप सोपे प्रश्न आहे बघा हे.
तर पुणे मुंबई ते ठाणे, ठीक आहे, माफ करा, मुंबई ते ठाणे या महामार्गावर महाराष्ट्रातील पहिली रेल्वे धावली. आता बघा, भंडारा जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती झाली होती, हे तुम्हाला माहिती आहे. भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्याला आपण तलावाचा जिल्हा म्हणून ओळखतो. या ठिकाणी काय आहे? तलाव आहे बघा, तलाव, तलावाचा जिल्हा म्हणून आपण ओळखतो. कशाला? भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्याला. सोलापूरचं मागाशी बघितलं, ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे सोलापूर ज्वारी. नागपूर आहे बघा संत्र्यासाठी प्रसिद्ध, संत्रा नागपूर आहे संत्र्यासाठी प्रसिद्ध, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे नऊ नंबरचा, महाराष्ट्रातील राजभाषा कोणती आहे? महाराष्ट्रातील राजभाषा आहे मराठी ही राजभाषा. आता तुम्हाला माहिती आहे का, मराठीवरून एक प्रश्न आठवला, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, असं एक गीत आहे. आता हा गीत नेमकी कोणी लिहिला? तर हा महाराष्ट्र गीत आहे. तर हा गीत राजा बडे यांनी लिहिलेला आहे बघा, राजा बडे यांनी हा गीत लिहिलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न दहा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे वनप्रदेश असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात मोठा वनप्रदेश असलेला जिल्हा आहे गडचिरोली हा जिल्हा. आणि तुम्हाला माहिती आहे का, गडचिरोली या जिल्ह्याला आपण सर्वाधिक जंगले आहे बघा, म्हणून आपण या जिल्ह्याला मानतो सर्वाधिक जंगले असलेला जिल्हा. पुढील प्रश्न, नाशिकमध्ये काय प्रसिद्ध आहे? तर द्राक्षे, अंगूर आपण म्हणतो बघा, अंगूर असे हे अंगूर लक्षात ठेवण्यासाठी काढून दाखवते. आता थोडक्यात बघू, करंट अफेअरचे पण क्वेश्चन यामध्ये ॲड केलेले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवशी केंद्र सरकारकडून पद्मश्री पुरस्काराची घोषणा करण्यात आली होती बघा. तर त्यामध्ये आहे यांचं नाव आहे, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे अकरा नंबरचा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई हे शिखर, हे आपल्याला माहिती आहे. दोन नंबरला कोणते आहे? जर असा तुला प्रश्न आला तर साल्हेर हा शिखर आहे. पुढील प्रश्न बारा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हरियल.
तेरा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता आहे? हा सोपा आहे, अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की याचं नवीन नाव आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, पुढील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा. भारतामधील पहिली अभिजात भाषा कोणती आहे? तर तमिळ ही भाषा भारतामधील पहिली अभिजात भाषा आहे. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, संस्कृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केव्हा मिळाला? तर संस्कृत भाषेला दोन हजार पाचमध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. सोळा नंबरचा प्रश्न, तेलुगू भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केव्हा मिळाला? तर दोन हजार आठमध्ये मिळाला. पुढील प्रश्न सतरा नंबरचा, दोन हजार आठ साली अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली भाषा कोणती? कन्नड. अठरा नंबरचा बल प्रश्न आहे बघा, मल्याळम भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केव्हा मिळाला? तर दोन हजार तेरामध्ये. एकोणावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, ओडिया भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केव्हा मिळाला? तर दोन हजार चौदामध्ये. लक्षात ठेवा चालायचे आकडे. आत्ता लागले खास प्रश्न. वीस नंबरचा प्रश्न, दोन हजार चोवीस साली अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली भाषा कोणती? तर आपली मायबोली मराठी ही भाषेला दोन हजार चोवीसमध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. एकवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, दोन हजार चोवीसमध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली भाषा कोणती? तर ओडिया. बावीस नंबरचा प्रश्न, तळेगावचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तळेगावचे पठार सांगा मग आता. तळेगावचे पठार आहे वर्धा या जिल्ह्यामध्ये. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, गाविलगडचे पठार कोठे आहे? तुम्हाला माहिती आहे का? हा प्रश्न खूप वेळेस रिपीट झालेला आहे, एवढ्या वेळेस रिपीट झालेला आहे. तर बघा, गाविलगडचे पठार अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सोळा तालुके आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणार सरोवर आहे. लोणार सरोवर तुम्हाला माहिती आहे का, खाऱ्या पाण्यासाठी प्रसिद्ध आहे, झील आहे ती. तर लोणार सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न चोवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, बुलढाणाचे पठार कोठे आहे? बुलढाणाचे पठार स्वतः बुलढाणा याच जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, यवतमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळचे पठार यवतमाळ याच जिल्ह्यात आहे. नांदेड.
य ना यवरून आहे यवतमाळ, नावरून नांदेड. या दोन जिल्ह्यामध्ये सारखेच तालुके आहे आणि सर्वाधिक तालुके असणारे दोन जिल्हे कोणते? जर तुला असा प्रश्न आला तर सर्वाधिक तालुके असणारे दोन जिल्हे आहे यवतमाळ, सोळा यामध्ये तालुके आहेत. नावरून नांदेड, यवरून यवतमाळ. नागपूरची संत्रा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता हे आपले काही मोस्ट इम्पॉर्टंट पंचवीस क्वेश्चन होते. अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.